ओ दादा, या ना कच्ची दाबेली खायला. बघा कशी गोल गोल आणि मोठी आहे, फक्त 25 रुपये. येत आहे का? या या, फ्रेश फ्रेश करून देते तुम्हाला. स्पेशल काय आहे तर ती वेंगुर्ल्याची दाबेली, एकदा खाऊन तरी बघा.
कशी बनते ताई दाबेली?
तुम्हाला बघायची आहे दाबेली कशी बनते?
हो.
दाखवते तुमका वेंगुर्ल्याची कशी दाबेली करतात ती.
अच्छा, पाहूया.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव सई सातारडेकर.
अच्छा, तर आता काय बनणार? दाबेली
हां, ही आता मी तुमका दाबेली कशी बनवतात ना ती दाखवते.
वेंगुर्ल्याची.
हो, वेंगुर्ल्याची स्पेशल.
हा पाव असा असा मोठा एकदम इथला वेगळा असतो का इथे?
हां, म्हणजे हे ना पाव आम्ही बनवून घेतो. हां, म्हणजे दाबेलीसाठी.
अच्छा, स्पेशली. ओके.
रेग्युलर पाव असतात ना ते छोटे येतात, म्हणजे जरा साईज कमी असतात.
ओके.
पण आमच्याकडे कशी 25 रुपये दाबेली असल्यामुळे जरा पाव पण मोठं घेतो आणि मग ते जरा 25 रुपयाच्या मनाने ते योग्य आहे.
एका माणसाचं भागलंच पाहिजे बऱ्यापैकी.
अरे वा.
हो, म्हणजे पोट भरतं असं म्हणायला हरकत असं. मी आणि माझ्या बहिणीचा म्हणून मिळून हा स्टॉल आहे, दोघं मिळून आम्ही करतो.
अच्छा, कधीपासून तुम्ही करताय म्हणजे किती?
हे आता एक वर्ष झालं.
हां, अच्छा वा.
वर्ष झालं.
हां, म्हणजे हे नवीन पूल झालं ना तेव्हापासून आम्ही इथे स्टॉल लावला.
ओके.
हे बघा, ही पुदिन्याची चटणी आहे, ती रोज बनवावी लागते फ्रेश, कारण बनवून ठेवली तर ती जरा खराब लागते ना, म्हणून.
ओके. हम्म, हम्म.
हे बघा, हे असं दोन्ही एका साईडला पुदिनाची चटणी, टमाटा म्हणतात ना तशा टाईप आहे ती.
अच्छा, अरे वा. हो हो हो. ओके.
आणि हे आहे चिंचेचा कोळ म्हणतात त्याला, म्हणजे तो उकळून उकळून जाडसर बनवतो, म्हणजे आंबट तिखट असा टेस्टला आहे आणि खाताना पण असे खूप सुंदर लागते.
अच्छा वा.
हे आता दोन्ही साईडला लावलं बघा. आता ही जे सारण आहे म्हणजे बटाटा, हां ह्याच्यात आता बटाटा आहे आणि जास्त करून शेंगदाणा आणि डाळिंबाचे दाणे.
अरे मसाला.
आणि स्पेशल काय म्हणतात तर कच्ची दाबेली.
अरे वा.
हे बघा, हे असं त्याच्यात भरलं व्यवस्थित.
ओके, स्टफ करायचं वा.
हां, मग ते दिसायला कसं सुंदर दिसतं.
एकदम फ्रेश.
जबरदस्त.
हां, आणि खाणारा पण पोट भरून आणि खुश होऊन जातो. हां, आता हां, आता गॅस चालू आहे, मी बारीक करून ठेवलेला अगोदर.
दाबेलीकडे बघून असं वाटतं की 2-3 मिनिटं संपायची नाही दाबेली.
ओके.
आता त्याला मी बटर लावणार.
अच्छा. ताई, मग
दाबेली बोला का बटर आलाच.
हां, आणि कसं टेस्टी.
टेस्ट.
ताई, तुम्ही कधीपासून सुरुवात केली व्यवसायाची? कसं व्यवसायाकडे कसं वळला?
हां, ते एक वर्ष झालं. हा पहिला स्टॉल तर मी म्हटल्याप्रमाणे आम्ही दोघी बहीण मिळून करतो. तिने सुरुवात केली आणि मग आता आम्ही दोघं तर एकत्र मिळून हे सगळं करतो.
आता आपण उलटे करतोय.
हो,
आता आपल्याला काय काय मिळतं स्टॉलवर आपल्या?
Chinese bhel, Spring potato म्हणजे तो बटाट्याचा रोल असतो तो, आणि ही सामोसा.
okay. अच्छा अच्छा अच्छा. हां.
समोसा.
हां, आणि प्रत्येकाकडे वेगळं वेगळं काहीतरी असं मिळतं आणि पण छान घरगुती प्रकारचं.
ओके, अरे वा. अच्छा.
साईड इफेक्ट याचा खाऊन होणार नाही, पोट बिघडणार मुळीच नाही, फुल गॅरंटीने मी सांगते.
बघा वेंगुर्ल्याची माणसं बघा, आपला स्टॉल तर आहेत, बाकी जे आहेत इथले वेंडर्स त्यांना पण ताई प्रमोट करतात आहे. खूप मोठे.
तुम्ही वेंगुर्ला, तुम्हाला वेंगुर्ला आवडलं का?
बस काय.
काय म्हणताय, एक नंबर.
<laughs>
इथलं आमचं नेचर एवढं भारी. हा जो ब्रिज आहे, झुलता ब्रिज, एक नंबर, खूप भारी आहे.
बघा, हां, केवढा मोठा समुद्र आहे बघा.
आणि इथली माणसं किती गोड माणसं आहेत.
ते सगळ्यात महत्वाचं आहे.
तुम्हाला वेंगुर्ला सोडून बाहेर व्यवसायाची जाण्याची संधी मिळाली तर तुम्ही जाताल का वेंगुर्ला सोडून?
हां, वेंगुर्ला सोडून.
नाही हो, अजिबात जाऊचे नाही मी वेंगुर्ला सोडून, तर मी मुळीच काही जाऊचे नाही.
<laughs> अरे वा.
<laughs> आणि जर गेलं असते तर अगोदर, म्हणजे जाण्याची इच्छा असती तर, पण तेवढी
हा हा.
ओके,
इच्छा नाहीच आहे. Vengurla is best.
Best आहे,
वेंगुर्ला निसर्ग सौंदर्य, बीच.
हां, आणि इथे बघण्यासारखं खूप काही आहे आणि इथे कोणी काही बनवलेलं नाही आहे, ते सगळं नॅचरल आहे.
पोल्युशन फ्री. नॅचरल आहे.
हां, म्हणजे तुम्हाला काहीतरी आता हे झुलता फुल जेव्हा खूप वर्षापूर्वी इथे मॅची होत्या तेव्हा झुलता फुल होतं बनवलेलं, झुलत होतं ते हलत हलत.
हां, म्हणून नाव पडलं झुलता पूल का?
हां, म्हणून ह्याला झुलता फुल नाव हे पडलं.
अरे वा, ही हिस्ट्री मला माहिती नव्हती.
आणि आमची तेव्हा तेव्हा लोकांची खूप इच्छा झाली की इथे झुलता फुल व्हावं आणि ते झालं.
झालं.
म्हणजे किती इच्छाशक्ती प्रबळ असतं ते बघा.
म्हणून हे स्ट्रक्चर असं केलं वाटतं.
हां, असं केलं.
अच्छा, हे कारण याच्या मागं, हा स्ट्रक्चरच्या मागे I think.
असेल असेल, कदाचित असेल.
येस, कारण तो फील येतो झुलता फुल बोललं तर.
हो, तुम्हाला आता मी दाबेली देते.
ओके.
आता रेडी झालं आपलं.
हां, हे रेडी आहे.
अरे वा,
हां, असं.
शेव.
हां, शेवमध्ये जर हां असं बुडवलं ना की तो दिसायला पण सुंदर दिसतं बघा.
नायलॉन सेव.
हे असं.
अरे, डिश मध्ये बसत नाही एवढ्या मोठी दाबेली.
हां, एवढा तरी मी तो बसवलाय.
<laughs>
हे असं सुंदर सोबत एका साईडला पुदिनाची चटणी परत.
अरे वा, अरे वा,
ही खाण्यासाठी झाली आहे रेडी दाबेली.
अरे वा.
टेस्ट करा आणि मला सांगा वेंगुर्ल्याची दाबेली.
वेंगुर्ल्याची दाबेली तयार झालेली आहे आणि समोर आपला झुलता पूल आहे. असा नजारा बघून आपण मस्तपैकी एन्जॉय करू शकतो. आणि फक्त 25 रुपीजमध्ये अशा टुरिस्ट प्लेसवर एवढं रिजनेबल कॉस्टमध्ये इथे मिळतं आपल्याला. खूप छान. आता आपण टेस्ट करूया. या, let's see. बघा मित्रांनो, मस्तपैकी आपली दाबेली रेडी झालेली आहे. एकदम मस्त क्रिस्पी, एकदम गरमागरम आणि fully loaded, only 25 rupees. अजून काय पाहिजे? अशा टुरिस्ट ठिकाणी वेंगुर्ला येतं ब्रिज आहे बघा, झुलता पूल आहे, व्ह्यू आहे, मस्तपैकी फुल्ली लोडेड दाबेली आहे. बघा, स्टफ मस्त केलं त्यांनी. ट्राय करतो, भरपूर लोडेड आहे. 25 rupees only. Try. मस्त त्यांनी मसाला स्टफिंग केलेलं आहे. अजून बाईट घेऊया. नक्की ट्राय करायचं तुम्ही इथं आले तर, एक नंबर आहे. 25 रुपीज वर्थ आहे आणि एन्जॉय करा व्ह्यू. या.